नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचं मानधन, मार्च महिन्याचं मानधन हे रखडलेलं आहे. तर मार्च महिन्याचं मानधन कधी जमा होईल या संदर्भात भरपूर अंगणवाडी सेविकांनी कमल परुळेकर ताई यांना फोन करून विचारले असता कमल परुळेकर ताई यांनी त्यांना महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. ती महत्त्वपूर्ण माहितीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बघा, अजून एक त्यांनी महत्त्वाची माहिती सांगितली आहे. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक GR पाहिलेला, 1 ते 5 अंगणवाड्या मुले असणाऱ्या अंगणवाड्याचं स्थलांतरबाबत खूप महत्त्वाची आपल्याला GR आलेला शासनाकडून. त्या GR संदर्भात सुद्धा कमल परुळेकर ताईंनी खूप महत्त्वपूर्ण खुलासा केलेला आहे. तर तो खुलासा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर चला आता आपण पाहूया की कमल परुळेकर ताई यांचा काय मेसेज आला आहे ते. बघा, मानधन कधी होणार असे विचारणारे फोन सारखे मला येत आहेत. सर्वांना एकदम खुलासा करते की तो समजून घ्या. बघा, दरवर्षी एप्रिलचे मानधन उशिराच होते, कारण नवीन बजेट व्हावे लागते, मग पगारावर खर्च घालायचे असते. गेल्या वर्षी निवडणुकावर डोळा ठेवून मानधन वेळेवर झाले होते. मते पाहिजे होती ती दिली. आता तुमची काळजी सरकार कशाला करेल? तर बघा, चौकशी करता असे समजले आहे की एप्रिलचे मानधन हे 30 एप्रिलला होईल. कठीण आहे पण सोसावे लागेल. असो, 1 ते 5 मुले असणाऱ्या अंगणवाडीत असणाऱ्या अंगणवाडी आता हलवली जाईल किंवा बंद केली जाईल अशी बातमी ऐकून अनेक जण घाबरून मला विचारत असतात. सरकारने आता सर्वे मागितला आहे ऑफिसकडे, मग ठरवतील काय करायचं ते. खरे तर नवीन कर्मचारी भरले तेव्हा काही जणींची सोय झाली असती, पण एवढे डोके महिला व बालकल्याणला कुठे? आपण एकाही बाईची नोकरी जाता कामा नये असे सरकारला कळवले आहेच. 2018ला एक केस युनियनने सरकारवर केली होती. त्यात कोणतीही योजना बंद करताना कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल असा निर्णय झाला आहे. त्याचा फायदा आपण घेऊ शकतोय. तरीही सर्वेतून सुटलेली मुले, महिला, किशोरवयीन मुली शोधत राहा. गावात एखाद्या वाडीत मुले मिळणे अशक्य असेल तरी तसा लेखी प्रस्ताव प्रकल्पाला द्या व इकडे पण कळवा. नोकरी टिकवण्याची जबाबदारी आपण पण घेतली पाहिजे ना. असो. तर बघा, वर्गणी लढा निधी जमा करून वेळेवर युनियनचे खात्यात भरा. लढेंगे जीतेंगे, कमल परुळेकर. दिनांक बघा 15/4/2025, म्हणजे आजच त्यांचा आहे अशा पद्धतीने मेसेज आलेला आहे. आणि मार्च महिन्याचं बघा, मार्च 2025चं जे मानधन रखडलेलं आहे ते मानधन एप्रिलच्या 30 तारखेपर्यंत जमा होईल अशी बातमी आपल्यासमोर आलेली आहे.
व ज्या बघा 1 ते 5 लाभार्थी संख्या असणारी जे अंगणवाडी स्थलांतर होणार आहे, तर त्या अंगणवाडी सेविकांना कमल परुळेकर ताई यांनी आवाहन केलेले आहे की एखादा लाभार्थी सुटला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्वे करा आणि सर्वेमध्ये तो लाभार्थी नोंदवून घ्या, कारण की पोषण ट्रॅकरमध्ये जर लाभार्थी कमी दिसते. बघा, ऑफिसकडून सर्वे मागवण्यात आलेला आहे, महिला व बालविकास विभागाकडून सर्वे मागवण्यात आलेला आहे, त्यामुळे ऑफिसकडे सुद्धा सर्वे मागवणे सर ऑफिसने सुद्धा सर्वे मागितला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी लवकरात लवकर आपल्या एरियामधील एखादं मूल राहिलं असेल तर त्या मुलांची आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये नोंद करून घ्यायचे असे आवाहन अंगणवाडी सेविकांना करण्यात आलेले आहे. आणि मार्च 2025 जे मानधन रखडलेलं आहे ते सुद्धा 30 एप्रिलपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा होईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.